आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
मित्र, 2019च्या या लोकसभेच्या निवडणुकीसाठी सामोरं जाताना, निवडणुकीला जात असताना मागं काय काय केलं आणि मागं काय काय दिवं लावलं किंवा पुढे काय काय लावणार आहे हे इथून सांगायचं. आम्ही ज्यांना तुम्ही आम्ही सर्वांनी खरं म्हणजे शिरोळच्या भूमीला खांद्यावर घेऊन नाचलो, ज्यांना जिल्हा परिषद सदस्यापासून आमदार खासदार केलं, त्यांच्यासोबत गेली 16 वर्ष छातीला बिल्ला लावून फिरलेला माणूस आम्ही आहे. आम्ही जय शिवराय किसान मोर्चा स्थापन केला. मागल्या 7 महिन्यापूर्वी आम्ही बाहेर पडलो. आम्ही बाहेर पडलो नाही, आम्हाला बाहेर काढलं गेलं. खरं म्हणजे चळवळीचा जन्म हा चळवळीसाठी असतो, त्यातून अनेक नेते जन्माला आले, पण त्या जयसिंगपूरमध्ये मात्र एक दुनिया झुकते झुकाने वाला चाहिए या पद्धतीचा एक नेता आला हे आम्हाला कळायला 16 वर्षे. आम्हाला आता आमच्या बाबतीत ते काय सांगायला लागलात आणि काय द्या शिवाय मानेना आम्ही डीपीडीसी दिली, मान्य आहे तुम्ही दिली होती. अहो आम्ही त्या पद्धतीने झोकून देऊन काम केलं, प्रत्येक कारखानदाराच्या विरोधात लढलो, अंगावर केसेस घेतल्या, म्हणून तुम्ही पद दिली ना. आणि पण एक सन्मान सांगतोय, सिद्धेश्वर देवालयाच्या मंदिरासमोर ज्या दिवशी तुमच्या संघटनेचा राजीनामा दिला त्याच दिवशी मी डीपीडीसीचा राजीनामा पाठवून दिला, लक्षात ठेवा. तुम्ही अजून दिले राजीनामा? मोदींच्या सरकारमुळे राज्यात, केंद्रात व राज्यात ज्यावेळी भाजप सेना सरकार आलं त्यावेळी अनेक पद आहेत, आजही स्वाभिमानी आहेत. मी त्यांची नावं घेत नाही, माझ्याबरोबर दुसऱ्यांना पद दिली आहेत त्यांनी सरकारला शिवाय देतात त्या पदावर राजीनामा दिलं तुम्ही अजिबात या कारभार दिल्या. म्हणजे तुमची नियत काय आहे ती खऱ्या अर्थानं कळायला लागली. मला परवा एका पत्रकार मित्रांनी एका गावामध्ये प्रश्न विचारला रुईमध्ये, तुम्ही पण मग चळवळ करताय, तुम्ही आता या कळपात कसं काय आला? तर त्यांना मी सांगितलं, यादव साहेब आम्ही कोणाच्या कळपात गेलो नाही, आम्ही पाठिंबा दिला. आदरणीय पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी आम्हाला बोलवलं, 2-3 मिटिंगा झाल्या, आमची जय शिवरायाची मिटिंग झाली आणि आम्ही नेमकं काय करायचं ठरवलं तर शेतकऱ्यांच्याच मागण्या घेऊन आपण पाठिंबा देऊया. आणि या सरकारनं काय काय केलं हे सुद्धा मला सांगणं गरजेचं आहे, कारण विस्मृती फार वाईट असते. आमच्या साखरेला हमीभाव नव्हता. गेल्या 7 वर्षामध्ये काँग्रेस राष्ट्रवादी शासन होतं, राष्ट्रवादी आले 10 वर्षात आलं, पण काँग्रेसचं शासन होतं, यांनी कधीही साखरेचा हमीभाव ठरवला नव्हता भावानो. पहिल्यांदा या सरकारने साखरेचा हमीभाव 2900 केला. सदाभाऊनी कोडोलीच्या ऊस परिषदेमध्ये मुख्यमंत्र्यांच्या परत 200 वाढ करा म्हटले, ते पण 200 रुपये वाढ केली, 3100 रुपये हमीभाव झाला. म्हणून या वर्षी FRP मिळाली आणि हे टिऱ्याबरोबर सुटल्यात आमच्यामुळे मिळाली.
कारण सांगतो तुम्हाला, मी जबाबदारीने बोलतोय. तुम्ही साखर स्वीकारायचं आवाहन केलं होतं, FRP मिळणार नाही असं समजून यांनी साखर स्वीकारायचं आवाहन केलं होतं आणि साखर कोणी स्वीकारत नाही. आणि योगायोगाने त्याच 2 दिवसामध्ये 29चा 31 हमी भाव झाला आणि या सरकार त्यामुळे या कारखानदारांनी FRP द्यायचं मान्य केलं. दुसरा विषय असेल, आपल्या कोल्हापूर सांगली रस्त्याचा टोल नाका यांनी माफ केला, कोल्हापूरचा टोल नाका माफ केला. करत नाही का गाव सरकार काय काय तर हळूहळू करतं, मी म्हणणार नाही सगळं चांगलं करतं, सगळे निर्णय काय चुटकीसरशी कोण सोडणार नाही. हे तर कोण सोलोमन राजा जन्माला आलेला नाही. सोलोमन राजा कोण होता माहिती आहे? 2 मिनिटांमध्ये मी सांगतो. इसवी सन पूर्व 13व्या शतकामध्ये इस्रायलमध्ये सोलोमन नावाचा राजा जन्माला होता. त्याच्या दरबारात कुठलाही प्रश्न होते, कितीही बिकट होते, तो एका सेकंदात सोडवायचा. पण एक बाका प्रसंग असा उभा राहिला, एक बाळ होतं आणि त्या बाळावर दोन माता अधिकार सांगत होत्या. प्रसंग एवढा बाका राहिला, प्रधानमंत्री त्यांच्या राज्याचं सगळं मंत्रिमंडळ जमल्यानं बाळाला मध्ये ठेवलंय. दोन्ही माता म्हणतात की बाळ माझंच आहे, ती पण म्हणजे माझंच आहे. राजा पण चकित झाला. तो सोलोमन राजाला कळना खरोखर दोन्ही माता एवढ्या कसं काय राजा पण सांगत्या, आता हे बाळ कोणाचं आहे कळना. दोघींना धमकी देऊन बघितले, तुम्हाला शिक्षा करून म्हणून बघितलं, दोघींना फासाव चढवून म्हणून बघितलं, तरी पण दोघी पण बाळाचा मग काय अधिकार सोडणार झाला. त्यावेळी चटकन राजाच्या लक्षात आलं, प्रधानाला म्हणला तिथली तलवार घे आणि या बाळाचं 2 तुकडं कर, एक ह्या मातीला दे, एक ह्या मातीला दे. प्रधानानं तलवार उपशी घालून राजाचा आदेश होता, त्यानं तलवार वर केली. एवढ्या ती खरी माता होती, ती उठली म्हणली, राजे बाळ पाहिजे तर तिच्याकडे द्या, पण त्याला तोडू नका. अशा पद्धतीनं तो राजा होऊन गेला. असं चुटकीसारखं काय प्रश्न सुटणार नाही बाबा, सगळं कुठलंही सरकार उद्या उद्या. माझं सांगणं एवढं आहे तुम्हाला, आपल्याला कायद्याच्या चौकटीत बसणाऱ्या मराठ्यांना आरक्षण द्यायचा याने प्रयत्न केला. ऐतिहासिक अशी कर्जमाफी दिली, ऐतिहासिकच म्हणतो, त्याचं कारण सांगतो. भला आमच्या त्या 4-2 शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली नसेल, पण ज्यावेळी 2008-9 ला त्या काँग्रेस राष्ट्रवादीने कर्जमाफी दिली होती, तुम्हाला माहिती आहे कोणा कोणाला मिळाली? मलाही मिळाल्या. पण या कागदामधलं उदाहरण एक आहे, एका शेतकऱ्याच्या नावावर अर्धा एकर जमीन आहे आणि त्याला 67 लाख रुपये कर्जमाफी मिळाली. बाबांनो, 67 लाख. त्या दुसरा गोष्टी सोसायटी आहे काय सुरू? अर्धा एकराला 67 लाख कर्ज देत आहे आणि माफ होत आहे. आणि हे अनुभव वाईट होतो म्हणून या सरकारने त्यामध्ये पारदर्शकता आणली. भलं चार दोघांची नाही मिळाली तर चालेल, पण ह्याची फुटकी जाऊन माणसं आमची आम्हाला फसवून जर शेतकऱ्याचे पैसे लुबाडत असतील तर ते चुकीचं आहे म्हणून मी या सरकारचं जाहीर कौतुक करतोय. लक्षात ठेवा.
माननीय पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील थोड्याच वेळात या ठिकाणी त्यांचं आगमन होत आहे. त्याचबरोबर सदाभाऊ खोत हेही निघाले आहेत. तरी सर्व नागरिक बंधू भगिनींनी शांत बसायचं आहे आणि शिवाजीराव माने साहेब यांनी आपलं थोडक्यात मनोगत या ठिकाणी आवडतं घ्यायचं आहे.
खरं म्हणजे ऊसाचा दर असेल, दुधाचा दर असेल, दुधाच्या दरामध्ये पण मी एक उदाहरण देतो. गेल्या वर्षी दूध दराचं आंदोलन झालं. आंदोलन करताना यांनी काय काय केलं सांगतो अगोदर. राज्यामध्ये अशोक बसाक समिती नावाची एक समिती स्थापन केली होती सरकारनं आणि त्यानं गायच्या दुधाचा दर 27 रुपयाच्या खाली शेतकऱ्याला द्यायचा नाही असं सांगितलं होतं. मग गायच्या दुधाचा दर 27 रुपये असताना महाराष्ट्रातल्या कुठल्या दूध संघानं 25 रुपयाच्या पुढे दर दिला नाही. यामध्ये स्वाभिमानी दूध संघ पण होता आणि याने मुद्दामून यांच्या सीईओला पेपरला पत्र काढून सांगायला लावलं की गायचं दूध परवडाना, 25 रुपये परवडाना, 23 रुपये दर कर. त्यांना माहिती होतं, हुशार माणूस आहे बघा, कारण शेतकऱ्यांचा नेता आहे, 2 रुपये कमी केले की दंगा होणार. आणि बरोबर तसं दंगा चालू झाला, कारण यांना आंदोलन करायला हत्यार पाहिजे. आणि या बाजारानं आंदोलन घेतलं, 5 दिवस आम्ही दूध रस्त्यावर वाचलं. त्यावेळी सुद्धा मध्यान रात्रीला आम्हाला उचलून नेलं पोलिसांनी. आणि दूध दराचं आंदोलन कसं मिटवलं, 23 रुपये निघेल होता, म्हणजे सरकारकडे मी 5 रुपये वाढवून घेतोय, 23 अधिक 5 केलोय. इथं सांगा कुणाला 23 अधिक 5 28 रुपये मिळाले का? परत 25 रुपये दिले त्या बाजाराने सगळ्यांनी. म्हणजे बोलाचीच कडे बोलाचाच भात, आमची बोट आमच्या डोळ्यात घालताय. 25चा 23 केला, 23चा 5 वाढवला होता, परत 23चा 25 दर मिळालाय आणि वर 3 रुपये कुठे गेले? कसं फसवायची पद्धत असते हे याच्याकडनं कला शिकण्यासारखे आहे भावांनो. आम्हाला वाईट वाटतंय. आता तुम्ही ज्यांच्यासोबत गेलाय, ज्यांना तुमचं डोकं फोडलं ना, त्यांच्यासोबत काय आधार घेतला? ज्या शरद पवार साहेबांना तुम्ही आयुष्यभर शिव्या दिल्या, त्यांना चोर दरोडेखोर म्हटलात, अलीबाबांनी 40 चोर म्हटलात. मग मला एक कळून झालंय, अलीबाबा 40 चोर म्हणजे हे 41 म्हणजे तर चोर गेले पाहिजे किंवा ते अलीबाबा 40 चोर तर साधू झाले. दोन्ही तर कुठलं तरी घडणार आहे. मी आता कुठलं घडलंय, कुठलं घडलंय असं वाटतंय तुम्हाला? मी सांगतो बाबा, अजिबात नाही. कारण महाभारतामध्ये गोष्ट सांगतो मला मी, महाभारतामध्ये युद्ध चालू होतं, शेवटचे 4-5 दिवस युद्ध राहिलेलं कौरव पांडवांचं. आणि कर्ण घरी आला संध्याकाळी आणि आपल्या पत्नीला वृषालीला म्हणाला, हे काय चाललंय, एवढा नरसंहार व्हायला लागलाय, आपले भाऊ एकमेकाला मारायला लागल्यात आणि हे काय मला आता बरं वाटत झालंय, हे एवढं कशासाठी चाललंय? त्यावेळी ती वृषाली कर्णाला म्हटली, हे राधे, सत्ता ही मदिरेसारखी असते, ज्याच्याजवळ असते त्यांना धुंदी चढते आणि ज्यांच्याकडे नसते त्यांना वेड लावते. तसं खासदार साहेब, तुम्हाला खासदारकीची धुंदी चढली आणि ती जाण काय काय जर व्याज लागलं म्हणून तुम्ही आज त्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या दरोडेखोरांच्या समोर जाऊन बसला.
आम्हाला किती त्रास देत आहे. चळवळीत अनेक जणांचे बळी गेले. चंद्रकांत नलवडे, कुंडलिक कोकाटे या दोन भावांचे माझे बळी गेले आणि त्याबरोबर आमचं पण जीवन पण बळी गेल्या. कारण सर्वच कारखानदारांनी चळवळीत काम करणाऱ्या एकाही शेतकऱ्याच्या कार्यकर्त्याला सुखानं नांदू दिलेला नाही. आमचं ऊस आडेव, आमचं पाणी आडेव, आमचा ऊस शेवटी पेटवून ने. किती हाल अपेक्षा आमच्यासारख्या कार्यकर्ते सोसल्या, त्याचं तुम्हाला काही सोय सुद्धा राहिलं नाही. आणि तुम्ही काय बोलायचा, माझ्या स्टेजवर व माझ्या स्टेजच्या समोर सुद्धा करपलेले चेहरे असतात म्हणायचे की नाही? आणि काँग्रेस राष्ट्रवादीच्या स्टेजवर टोमॅटो गाला चेहरे असतात. तुमचा पण टोमॅटो गाला चेहरा झाला हे तुम्ही स्वतःहून आता आम्हाला सांगितलं, ते आता सांगायला कुठल्या ज्योतिषाची गरज आहे. अहो या माणसाने इतक्या भूता बदल्या. परत तुम्हाला मी गोष्ट सांगतो, दूध दराच्या आंदोलनावर बोललो, मी बाहेर पडलो. आम्ही त्यावेळी सगळेजण, मी यांच्यावर एक टीका केली होती. काय टीका केली होती तर स्वाभिमानीमध्ये सुद्धा दोन संघटना आहेत. स्वाभिमानी काय पण ती पोट जाते का तुझी आम्हाला माहित नाही. तर एक होती स्वाभिमानीमध्ये एक मनी संघटना आणि एक होती खळ पोस्टर संघटना. आणि आम्ही त्या खळ पोस्टर संघटनेचे कार्यकर्ते होतो हे आम्हाला कळायला 15-16 वर्ष जावी लागली. आणि त्या खळ पोस्टर संघटनेचा मुकादम होतो उल्हास दादा आणि त्याचं कॉन्ट्रॅक्टर होतं सदाभाऊच्या. अशा पद्धतीने माणूस एकेकाला बाहेर काढत गेला. खरोखर राजकारणातला पक्का जालिंदर माणूस हा. आम्हाला एकेकाला एकेकाला बाहेर काढत गेला, कारण त्यांना माहित होतं एकदम काढली तर रांगा उठ. आणि मग तुम्हाला सांगतो, त्यावेळी अनेक मित्र आमच्या त्या बाजूला अजूनही त्यांनी मला 4-5 दिवसापूर्वी फोन केला ना, आता म्हणतो लय टीका करायला लागले रे, आमच्या खळ पोस्टर संघटना म्हणून गेला असेल तिकडे जाऊन काय तुला काय निवडणूक उभं केलं? मी त्या भावाला एक उत्तर दिलं. अरे भावा, एक गोष्ट सांगितली त्याला, नवरा बायको शेतात आल्यावर टीव्ही बघत असत्यात आणि टीव्ही मध्ये ती मालिका चालू असते, स्वर्गात असं असते, स्वर्गात तसं असतंय. त्यावेळी ती बायको नवऱ्याला म्हणते, या स्वर्गात काय काय मिळतंय हो? तो नवरा म्हणतो स्वर्गात अप्सरा मिळतात, अप्सरा. मग बायको म्हणते होय, पुरुषांना अप्सरा मिळतात, मग आम्हाला काय मिळणार, आम्हाला काय मिळणार? म्हणल्यावर राग आला. ती म्हणते, तो म्हणतो तुला तुला माकडं मिळणार, माकडं. ते बाहेर म्हटला मग काय तो बोलायचं कळलं ना. ती बायको पण हुशार होती. ती म्हणते काय आमचं फुटतो नशीब आहे, तुम्हाला हिथं पण अप्सरा, वर बी अप्सरा, आम्हाला हिथं बी माकडं वर बी माकडं. तसं आमचं तिकडं खळ पोस्टर का इकडे खळ पोस्टर का, काय आमच्या फरक पडत नाही. जे मिळवायचं ते आमची जय शिवराय टीम आमच्या मनगटावर मिळवल, तेवढे आमच्या धमक आहे. भावांना आम्हाला चळवळ जोमाने चालू ठेवायची आहे. या संघटनेत काम करताना इतके वाईट अनुभव आले, जातपात कधी मानली नाही. भावांनो, जे धैर्यशील माने उमेदवार आहेत ते माझे भाऊबंद आहेत. पै पाहुणे मी कधी 20 वर्षात मानेवणीच्या मागे गेलो होतो, कारण ज्या शाहू महाराजांच्या भूमीत आपला जन्म झाला आहे त्या शाहू महाराजांनी जातपात मानली नाही तर तुम्ही आम्ही कोण त्यांच्यापेक्षा मोठा आहे काय? जर शाहू महाराजांनी जातपात मानणार नसली तर आम्ही कशासाठी मानायचे? म्हणून खासदार साहेब, या शिरोळ तालुक्यात आमचे पै पाहुणे आमच्या संग बोलायचं नाही. छातीला बिल्ला होता, छातीला बिल्ला असला की बोलायचं नाही. माती दिवसाला लग्नाला आलं की बिल्ला बघितलं की तिकडे तोंड करायची. पण तो बिल्ला कसा होता आमच्या छातीवर? जसं सुवासिनीचं कुंकू असतंय ना, तसा बिल्ला आम्ही छातीवर लावून फिरलो 16 वर्ष. आणि हा बिल्ला सुद्धा आम्ही सन्मानानं परत केला. पत्रकार मित्रांनो, हे सन्मानानं का म्हणतोय? ह्याच्यात समाजाचा एक माणसानं बंडखोरी केली होती गडहिंग्लजला, त्यावेळी गेला, त्यावेळी त्यांना हकललं संघटनेतनं, त्यावेळी त्याने छातीचा बिल्ला घालून कचा कचा तुडवून टाकला होता. आम्ही नाही तसं केलं, आम्ही शिवाजी महाराजांची लेकर आहे. आमच्यावर सुसंस्कार करणारा आमचा मराठा सगळा समाज आहे. आम्ही सन्मानानं बिल्ला काढून त्याला परत केला. आणि त्या चळवळीचं सांगताना मला आणखीन एक प्रश्न विचारला परवा लाईव्ह सगळ्या फेसबुकला आमची मुलाखत तरुणांनी बघितली असेल, तिथल्या संपादकांनी मला एक प्रश्न केला, आता जर चळवळ संपली तर तुमचं खासदार संपलं पडले तर तुमच्या चळवळीचं कसं? मी त्यांना सांगितलं, कॉम्रेड मालाबादे होते, गोविंदराव पानसरे होते, आदरणीय एन डी पाटील साहेब आहेत, हे सगळे निवडणुकीला उभा राहिले, एकदा एकदाच आमदार झाले, चार चार वेळा पडले, त्यांनी चळवळ सोडली. खासदार सुद्धा पडलं तर चळवळ करतील, नाही केली तर कळेल त्यांच्याला हे किती चांगला माणूस होता ते. त्यामुळे चळवळ थांबा असं म्हणायचं काय काम नाही, कोंबडा आरवत राहणारच आहे. भावानो, यांनी आणि काय म्हणतात आता उल्हासदादांचे आरोप केले की उल्हासदादा पळून गेले. उल्हासदादा पळून गेलं नाही, तुम्ही सोडून त्या कळपात आता तुम्हीच पळून गेलाय त्या कारखानदारांच्या टोळीमध्ये. तुम्ही सांगतो भावानो, तुम्ही म्हणताय आता यांचा अनेक गणित होतं, यांच्यावर दोन शिकवतो स्वाभिमानी, एक चांगला शिक्का आणि एक बाद शिक्का. यांच्यात काम केलं की चांगला शिक्का आणि बाहेर गेला की बाद शिक्का. ते मोदी साहेबांनी सांगितलं ते खरं आहे. यांच्यात काम करतोय तो त्याचं नाही करू कौतुक करत्यात, आणि यांच्यातनं बाहेर गेला की बाद शिक्का म्हणून त्याचं पाक वाट लावतो. त्यांच्याकडे यंत्रणा फार आहे, माणसाला बाद करायची यंत्रणा फार आहे. आमच्या सुद्धा आता नाही तसे आरोप करायला लागले. पण त्या बाजारानं अनेक केलं. ज्या शाहूवाडी पन्हाळ्याने दोन्ही वेळेला 45,000 लीड दिलं, त्या शाहूवाडी पन्हाळ्यामध्ये यांनी घोषणा केली होती, मी राईस मिल करतो, राईस मिल. तिथला युवक मला मुंबईला गेल्यानंतर वेटर दिसतोय, काम करत्या दिसतोय, मला हे बंद करायचं, मला या भागामध्ये रोजगार करायचा आहे. ते राईस मिल इथं शिरोळ तालुक्यात आणली. भावाचा अध्यक्ष काय करताय? पुतणी संचालक आहे त्या. आणि 11 पैकी 8 तुमच्याच घरातली कशी हो?
हे काय आता सांगायला लागायचं आम्हाला गरज नाही. आणि आता ती शाहूवाडी पन्हाळावाली बसल्या दादा, ते म्हणतात हे आता कोरडा साफ होतो. ही वस्तुस्थिती आहे बाबांनो. त्या माणसानं जाय त्यावेळी निवडणुकीला प्रत्येकाचा वापर केला. ज्या शरद जोशी साहेबांना शिवाजी अब्दुल स्वाभिमानीचा जन्म झाला, स्वाभिमानीचा जन्म त्यांनी मुळामध्ये अशासाठी केला होता. शरद जोशी साहेबांना ज्यावेळी राज्यसभेवर महाराष्ट्राच्या युती शासनाने 2002 साली पाठवलं, त्यावेळी हे रावशेट्टी जिल्हा परिषद सदस्य पण होते. त्यावेळी ते म्हटले की शरद जोशी साहेब तुम्ही जातीवादी पक्षासोबत गेला म्हणून मी वेगळी संघटना करतोय. मग तुम्हाला 14 कशी काही जातीवादी पक्ष चालला? या राज्याचे सचिव रिटायर झाले होते मकरंद कुलकर्णी नावाचे सदग्रस्त, त्यांना यांनी स्वाभिमानीला 2 वर्ष राज्याचा अध्यक्ष केलं होतं. आणि तुम्ही हरल्याच्या सभेत काय करताय? देशपांडे कुलकर्णीची पोरं मिलिटरीत होते. आझाद साहेब, ज्या दिवशी हेरल्याच्या सभेत तुमची जीभ घसरली त्याच दिवशी जनता तुमच्यावर फिरली आहे, तुम्ही लक्षात ठेवा. दादा तुम्ही बोलावं. आणि आम्हाला एकच सांगायचं भावांनो, मोदी होते म्हणून सर्जिकल स्ट्राईक झाला, कारण मोदी है तो मुमकिन है. ये नया इंडिया है, घुसेगा भी और मारेगा भी. नाहीतर यांनी काय 60 वर्षात किती मारले आम्हाला चांगलं माहिती आहे. आमच्या तरुण रक्ताला वाव द्यायचं काम या सरकारनं नक्की केलंय, भविष्यात नक्की करल. पण अशा लबाड लांडग्यांना आता यामध्ये येत्या 23 तारखेला आपण परत संसदेतनं शिवारात आणायचं आहे. ज्याला या शिरोळच्या भूमीनं शिवारातून संसदेत पाठवला त्याला परत संसदेतनं शिवारात शेतात बांगला गेला पाहिजे व्यवसायाच्या 23 तारखेला तुम्ही आम्ही करायचे लक्षात ठेवा. अनेक जणांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही आता फार बोलताय. परवा शाहूवाडीमध्ये प्रचार करत होतो, येळवण यात्रा होती, ते बिल्ल लावलेला 10-15 घरी तिथं असं कान कान नारळ ठेवत होतं. मी म्हणणार काय करणार, एवढं नारळ कशा ठेवताय? तर नाही म्हणजे आम्ही खासदारांच्यासाठी नवस बोलतोय, नवस. नाही म्हणलं जग चंद्रावर गेलं तर अजून नवस बोलायचं चाललंय. अहो संत तुकारामांची भूमी आहे. संत तुकाराम महाराजांनी गेल्या 400 वर्षापूर्वी लिहून ठेवलाय भावानो, जर का नवसाने होईल संतती तर हवाच कशाला पती. तुम्ही आता नवस बोलताय, अजून कुठं नेऊन ठेवला? आमचा देश म्हणायची पाळी येईल. हे आपली जर माझी संसदेत जायला लागली तर उद्या संसदेत मध्ये नवस बोलूया, नवस. भावानं जाता जाता 1-2 मिनिटामध्ये मी माझा तर संपवतोय. योगायोग असा आहे, आम्ही संघटनेतून जे बाहेर पडलोय तीन महत्वाचे शिलेदार, एक उल्हासदादा, एक सदाभाऊ आणि मी, आम्ही तिघही योगा काय बघा कबड्डी खेळाडू. आता आमचे पुंडे भाऊ बी कबड्डी खेळाडू आल्यात, तुमचे सर्वचे आमचे मुकुंद गावडे बी कबड्डी खेळाडू आहेत. फार कबड्डी गाजवली भाऊ. अजूनही प्रामाणिकपणे सांगतो, अजूनही कबड्डी एवढं प्रेम केलंय तेवढं मी बायका बरोबर केलं, इतकं कबड्डी खेळलोय. मग खासदार साहेब आता तुमची थर्ड रेड आहे, थर्ड रेड 9ला फर्स्ट रेड झाली, 14ला सेकंड रेड झालेली आहे आणि या थर्ड रेडला पकड करणार आहे ते आम्ही सर्वजण आमची कबड्डीची जय शिवरायची टीम. एक कोपरा मी स्वतः घेईन, एक कोपरा उल्हासदादा घेतील, शेटरला मुकुंद गावड्यासारखे आमच्या पुंडे भाऊसारखे माणसं असतील, सदाभाऊ असतील. आणि याचा चवडा काढून जर या 23 तारखेला नाही माझ्या माझ्या बाहेर फेकलं तर वाढण्याचं नाव सांगणार नाही भावांनो, लक्षात ठेवा. आम्हाला सांगताय तुम्ही काय करायचं काय नाही, आम्हाला शिकवताय. आणि राजवर्धन निंबाळकर साहेब बोलले ते खरं आहे की शेतकऱ्यांचं राहिलं नाही आणि अर्ज भरायला गेलं सिद्ध केलं. अजून बी शेतकऱ्यांनी वाटत होतं 25,000 शेतकरी गोळा करून अर्ज भरायला गेलं, पण यांचे गेटपर्यंत नेलं, गेटपर्यंत आत कारखानदार घेऊन जाऊन अर्ज भरलं आणि वर बाहेर अशी बोटं दाखवायला. काय तुमची नियत, काय तुमची नीतिमत्ता, कुठं फिरशील आहे पाप. आणि देशात एक नवीन तरुण तडफदार उमेदवार व्हायला लागला, अजून नवीन झाला नाही तर राहुल गांधी. ते काय म्हणतात, चौकीदार चोर आहे. त्यांची बहीण आता आली नवीन माग, प्रियांका वडेरा. अजून गांधी लावत्या, तुम्ही कोणाचा गांधी म्हणू नका, आपण सवय लावूया. ज्या दिवशी मुलगी दिली त्या दिवशी त्या घरची होती, तिकडं लागावं लागतं.